बाळा, आज तू खूप थकला आहेस ना? तुला असं वाटतंय की आता तुझे सर्व मार्ग बंद झाले आहेत? एकामागून एक येणारी संकटं, आर्थिक चणचण, घरातली भांडणं आणि लोकांचे टोमणे, या सगळ्यामुळे तुला असं वाटतंय की आता पुढे काहीच उरलं नाही. पण थांब, तू विसरतोयस की तू कोणाचा भक्त आहेस? तू माझा आहेस आणि मी तुझा आहे. जेव्हा तुला वाटतं की आता समोर फक्त भिंत आहे आणि कोणताही दरवाजा नाही, तेव्हा लक्षात ठेव, मी तिथेच असतो. अरे वेड्या, जेव्हा जगाचे सर्व दरवाजे बंद होतात तेव्हाच स्वामींचे द्वार उघडते. आज मी तुला सांगणार आहे की जेव्हा तुझे सर्व मार्ग बंद होतात तेव्हा मी नक्की काय करतो. हा संदेश नीट ऐक, कारण यात तुझ्या सुटकेचा मार्ग दडला आहे. पहिली गोष्ट, जेव्हा मी तुझे मार्ग बंद करतो तेव्हा त्याचा अर्थ असा नसतो की मी तुला शिक्षा देतोय. त्याचा अर्थ हा असतो की तू ज्या मार्गावर चालला आहेस तो तुझ्यासाठी योग्य नाही. मी तुला चुकीच्या मार्गावरून खेचून काढतोय, जेणेकरून तुला अधिक चांगलं काहीतरी देता येईल. तू पैशासाठी रडतोस, पण मी तुझ्यासाठी यशाचा डोंगर उभा करण्याची तयारी करत असतो. तू एका छोट्या संधीसाठी जीव सोडतोस, पण मी तुझ्यासाठी भविष्यात मोठं साम्राज्य निर्माण करण्याचे संकेत देत असतो. दुसरी गोष्ट, जेव्हा तुझे प्रयत्न थकतात तेव्हा मी तुझ्या अहंकाराला संपवतो. जोपर्यंत तुला वाटतं की मी हे करू शकतो, तोपर्यंत तू माझी शक्ती अनुभवू शकत नाहीस. पण ज्या क्षणी तू म्हणतोस की स्वामी, आता फक्त तुम्हीच, त्या क्षणी तुझा भार माझ्या खांद्यावर येतो आणि मग चमत्कार घडायला सुरुवात होते. मी अशा व्यक्तींना तुझ्या आयुष्यात पाठवतो ज्यांची तू कधी कल्पनाही केली नसेल. मी अशा संधी निर्माण करतो ज्या अशक्य वाटत होत्या. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा सर्व मार्ग बंद होतात तेव्हा मी तुझे डोळे उघडतो. तुला खरी माणसं कोण आणि खोटी कोण हे दाखवून देतो. संकटाच्या काळात जे तुला सोडून गेले ते तुझ्या प्रगतीसाठी अडथळा होते, म्हणून मी त्यांना तुझ्या आयुष्यातून दूर केलं. ज्याचं अंतःकरण पवित्र आहे त्यालाच ही माझी लीला समजते. बाळा, भीऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तू फक्त एक काम कर, तुझा नामजप सोडू नकोस. श्री स्वामी समर्थ हे नाव तुझ्या श्वासात राहू दे. संकटाच्या वेळी शांत राहून माझे स्मरण कर. मी तुला दिलेली ती गुप्त खूण ओळख, ती खूण म्हणजे संयम. जो संयम ठेवतो त्याला मी कधीच रिकाम्या हाती पाठवत नाही. आज या क्षणी मी तुला वचन देतोय, तुझे बंद झालेले मार्ग आता उघडणार आहेत. तुझे अडकलेले पैसे मिळतील, तुला नवीन संधी मिळतील आणि तुझे नाव सन्मानाने घेतले जाईल. फक्त उठ, तुझे डोळे पुस आणि पुन्हा कामाला लाग. मी तुझ्या प्रत्येक पावलावर तुझ्यासोबत आहे. हा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचला आहे, कारण आता तुझी वेळ बदलणार आहे. विश्वास ठेव आणि बघ मी तुझे आयुष्य कसे सुवर्णासारखे चमकवतो. श्री स्वामी समर्थ.